नमस्कार, मी परेश शिंदे आणि आपण ऐकत आहात Sarkarnamaचे विशेष पॉडकास्ट राजकारण. ajit pawar आणि लोकसभा निवडणूक म्हटलं की त्यांची खासदारकी आठवते. अजितदादा कसे खासदार झाले हे जाणून घेऊया. अजितदादांनी पहिल्यांदा विधानसभेची नव्हे तर लोकसभेची निवडणूक लढवली होती. कारण माहितीये? बेधडक आणि स्पष्ट वक्तेपणासाठी ajit pawar ओळखले जातात. राजकारणात दादा म्हणून ओळखले जाणाऱ्या अजित पवारांनी एक्केचाळीस वर्षांच्या आपल्या राजकीय जीवनात अनेक महत्वाची पदे भूषवली. साखर कारखाना संचालक, जिल्हा बँकेचे अध्यक्ष, आमदार, उपमुख्यमंत्री अशा विविध पदांवर त्यांनी केलेली कामे सर्वश्रुत आहेत. पण अजितदादांनी लोकसभा निवडणूक लढवली होती हे फार कमी जणांना माहिती आहे. अजितदादांच्या खासदारकीबाबत जाणून घेऊया. महाराष्ट्रात राजकारणात गेल्या काही वर्षात मोठ्या घडामोडी घडल्या. त्यात अजितदादांचा पहाटेचा शपथविधी, आपले काका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांची साथ सोडून केलेली राष्ट्रवादीतली बंडखोरी आणि त्यानंतर शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील झाले. आता आगामी लोकसभा निवडणुकीत चार मतदारसंघात ajit pawar गट आपले उमेदवार उभे करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. ajit pawar आणि लोकसभा निवडणूक म्हटली की त्यांची खासदारकी आठवते. अजितदादा कसे खासदार झाले हे जाणून घेऊया. बारामती लोकसभा मतदारसंघातून ajit pawar हे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये निवडून आले होते. त्यांनी भाजपच्या उमेदवार प्रतिभा लोखंडे यांचा तीन लाखांपेक्षा जास्त मतांनी पराभव केला होता. ajit pawar यांना पहिल्या निवडणुकीत चार लाख सदतीस हजार दोनशे त्र्याण्णव मते मिळाली होती, तर प्रतिभा लोखंडे यांना एक लाख एक हजार तीस मतांवर समाधान मानावं लागलं होतं. अजितदादांची एंट्री लोकसभेत झाली, पण त्यांची खासदार म्हणून कारकीर्द फार टिकली नाही. पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या मंत्रिमंडळात sharad pawar हे संरक्षण मंत्री झाले. sharad pawar तेव्हा सदस्य नव्हते. सहा महिन्यांमध्ये त्यांना सदस्य बनवले. यामुळे ajit pawar यांना sharad पवारांसाठी आपली सीट सोडावी लागली. ajit pawar यांनी लोकसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला. sharad pawar हे बारामती लोकसभा मतदारसंघातून निवडून आले. ajit pawar यांनी बारामती विधानसभा लढवून विधानसभेत एंट्री घेतली. महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच चर्चेत असलेल्या अजितदादांनी काका sharad pawar यांच्याकडून राजकारणाचे धडे गिरवले आहेत. ajit पवारांनी गेल्या पाच वर्षांच्या सरकारच्या कार्यकाळात तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. खासदार, आमदार, मंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता असा ajit pawar यांचा राजकीय प्रवास आहे.
दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत घेतलेली शपथ अनेकांसाठी धक्कादायक होती. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मधील निवडणुका जिंकून ते आमदार झाले. उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादांची ही पाचवी टर्म आहे. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये अजित पवारांनी राजकारणात प्रवेश केला. आज राज्याच्या राजकारणातील महत्त्वाच्या नेत्यांमध्ये अजितदादांचं नाव आदरानं घेतलं जातं. शिक्षण, सहकार, क्रीडा, कृषी अशा अनेक विभागांची मंत्री म्हणून जबाबदारी अजितदादांनी सक्षमपणे सांभाळली आहे. मंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्ष नेते अशी पदं अजितदादांनी भूषवली आहेत. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अजितदादा हे पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून निवडून आले आणि ते सोळा वर्षे या पदावर राहिले. सहकारी साखर कारखान्याच्या बोर्डावर एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये जेव्हा त्यांची निवड झाली तेव्हा त्यांचा राजकारणामध्ये प्रवेश झाला. पुणे जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते निवडून आले आणि ते सोळा वर्षे या पदावर राहिले. शरद पवारांचे मोठे भाऊ अनंतराव पवार यांचे ajit pawar हे सुपुत्र आहेत. राजकीय नेते पद्मसिंह पाटील यांची बहीण सुनेत्रा यांच्याशी अजितदादांचा विवाह झाला. त्यांना पार्थ आणि जय अशी दोन मुले आहेत. ajit pawar यांनी त्यांचे दहावी पर्यंत शिक्षण देवळाली प्रवरा येथेच पूर्ण केले. त्यानंतर ते पुढील शिक्षणासाठी मुंबईत आले होते. त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण मुंबईत पूर्ण केलं. त्यांच्याकडे बी कॉम ही पदवी आहे. गेली तीन दशकं विधानसभेचे आमदार असलेले ajit pawar यांनी आता आपले काका आणि ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्या विरुद्ध बंड पुकारले. आजवर बारामतीची निवडणूक विक्रमी मताधिक्याने जिंकणाऱ्या ajit pawar यांना आगामी निवडणुकीत तगडं आव्हान असणार आहे.